शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली असून दररोज दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा केली जात आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला देवीचे विसर्जन करून विजयादशमी साजरा करण्यात येते. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता दुर्गाने महिषासुराचा तर लंकेत श्रीरामाने रामाचा वध केला होता. त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि विजयाचा उत्सव साजरा करण्यात येतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक अशा दसराचा दिवस मानला जातो. या दिवशी लोक घरामध्ये सोने, वाहन, घर प्रवेशासह अनेक शुभ कार्य करतात. पण यंदा दसऱ्याचा दिवस अशुभ संकेत मिळणार आहे, असं वैद्यकीय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. विजयादशमीच्या दिवशी अबुजचा मुहूर्त असूनही दसऱ्याच्या दिवशी शुभ मानला जात नाही. याशिवाय विजयादशमीला काही काम करण्याची मनाई आहे. यामुळे विजयादशमी अशुभ मान असण्यामागे कारण आणि कोणतीही गोष्ट करण्यास मनाई आहे हे ज्योतिषशास्त्राकडून जाणून घेऊया. यावर्षी विजयादशमी तिथी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी तेरा ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस वाजेपर्यंत असणार आहे. अशा परिस्थितीत उदया तिथी लक्षात घेऊन विजयादशमी बारा ऑक्टोबरला साजरी करण्यात येणार आहे. हिंदू धर्मशास्त्रात विजयादशमीला विशेष महत्त्व आहे. तसेच प्रत्येक दिवसाचे वेगळे महत्त्व आहे. त्यानुसार देवीच्या येण्यापासून ते जाण्यापर्यंतचा प्रवास ठरलेला असतो. यावेळी शारदीय नवरात्रीमागे मा दुर्गा डोलीत येते. माता राणीचे डोलीत येणे अशुभ मानलं गेलंय. तर देवीचं विसर्जन विजयादशमीच्या दिवशी होते. यंदा विजयादशमी शनिवारी आली असून त्या दिवशी दुर्गादेवी मोठ्या नख्या असलेल्या कोंबड्यावर परतणार आहे. हे देखील अशुभ संकेत मानले जात आहे. वैद्यकीय ज्योतिषशास्त्रानुसार हे अशुभ मानले जात आहे. जर तुम्ही यावर्षी विजयादशमीला गृहप्रवेश करण्याचा विचार करत आहात, त्याशिवाय जमीन किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ती गोष्ट करू नका. तुम तसंच तुम्ही तुमच्या मुलीला सासरच्या घरी पाठवण्याचा विचार करत असाल तर अजिबात करू नका. विजयादशमी शनिवारी असल्याने ती अशुभ ठरली आहे, असं वैद्यकीय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे. अन्यथा नकारात्मक परिणामांना सामोरे जावं लागेल, असा इशारा त्यांनी दिला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.